नमस्कार मंडळी, बरेच दिवस झाले कमेंट्स येतात की आरती नॉनव्हेज रेसिपी दाखव, नॉनव्हेज का दाखवत नाही. तर चला आज आपण मस्त झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी बनवूया. अंडा करी बनवताना तवंग छान यावा, रसा छान मिळून यावा, रंग छान यावा आणि चव आणि सुगंध मस्त यावी यासाठी काही खास टिप्ससुद्धा सांगितल्या आहे. तर सर्वप्रथम अंडा करी करण्यासाठी वाटण करूया. तर वाटण करण्यासाठी तव्यामध्ये अर्धा एक चमचा तेल घेतलंय. त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा छान लालसर झालेला आहे. शेवटचा एक मिनिटं राहिला की त्यामध्ये काही थोडे थोडे खडे मसाले घालायचे. तर एक तमालपत्र आहे, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी, अर्धा इंच दालचिनी, 1 चमचा अख्खे कच्चे धणे, अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 हिरव्या वेलची. हे थोडे थोडे खडे मसाले शेवटी यामध्ये घालायचे आणि अर्धा एक मिनिटं कांद्यासोबत परतून घ्यायचे. खडे मसालेही छान परतले जाईल, कांदाही छान परतला जाईल. असे थोडे थोडे खडे मसाले वाटणामध्ये घालून बघा, वाटणाची चव तर मस्त लागते, करी चवीला भन्नाट लागते, पण सुगंधसुद्धा परफेक्ट ढाबा रेस्टॉरंटवर जशी अंडा करी मिळते ना तशीच येते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्की करून बघा. खडे मसाले खूप जास्तही घालायचे नाही, अगदी थोडे थोडे घालायचे. छान परतून घेतलं, एका प्लेटमध्ये वेगळं काढून घेऊया. त्यानंतर वाटणामध्ये आजचा सिक्रेट पदार्थ म्हणजे 1 चमचा फुटाण्याची डाळ. तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतलंय, त्यामध्येही 1 चमचा फुटाण्याची डाळ घालायची. फुटाण्याची डाळ घातल्याने रस्सा अगदी परफेक्ट होतो, छान मिळून येतो, पाणी एकीकडे मसाला एकीकडे असं अजिबात होत नाही. त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून तांबूस होईपर्यंत परतायचं. छान परतून घेतलेलं आहे, कांद्यासोबत काढून गार करून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे 5-6 लसूण पकड्या, अर्धा ते 1 इंच आलं साल काढून त्याचे तुकडे केले ते घालायचे. सोबत अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, फक्त कोथिंबीरीच्या काड्या घातल्या तरीही चालेल, कोथिंबीर जास्त घालू नका. त्यानंतर भाजलेलं संपूर्ण साहित्य गार झाले ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न घालता बारीक वाटायचं, त्यानंतर थोडंसं पाणी घालून जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं, वाटण जाडसर ठेवायचं नाही. तर करीचं आपलं वाटण करून तयार आहे. झटपट करी करून घेऊया. करी करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं नाही तेव्हाच यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. तुम्ही याऐवजी घरातील साठवणुकीचा कुठलाही मसाला घातला तरीही चालेल, काळा मसाला घातला तरीही चालेल. तेल जेव्हा हलकं हलकं गरम होतं तेव्हा यामध्ये मसाला घातला की करीचा रंग भन्नाट येतो, मस्त रंग येतो. तर हलकं गरम होऊ लागलं की लगेच त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. जास्त वेळ परतायचं वगैरे नाही, नाहीतर मसाला लगेच करपतो. संपूर्ण वाटण घातल्यानंतर छान असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर जो मसाला मी घातलाय तो चवीला तिखटसुद्धा आहे आणि कलरसुद्धा छान येतो, म्हणून मी लाल मिरची पावडर घालणार नाही. तुमच्याकडे असा घरगुती मसाला नसेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखट घाला आणि सोबत गरम मसाला घालू शकतात. तेही नसेल तर चिकन मसाला, मटन मसाला मिळतो मार्केटमध्ये, तो घातला तरीही चालेल.
इथे बघू शकतात वाटण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता अजून एक स्टेप करायची, ती म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये वाटण केलं त्यामध्ये थोडंसं पाणी असं विसळून यामध्ये घालायचं. एकतर भांड्याला लागलेला मसालासुद्धा निघतो आणि थोडंसं पाणी घालून परत हे वाटण तेल सुटेपर्यंत परतलं ना का मग जो अंडा करीचा रस्सा असतो ना त्यालासुद्धा रंग छान येतो, कारण वाटण छान परतलं जातं, चव तर मस्त लागतेच. आपण वाटण जितकं परततो त्याने चव मस्त लागतेच, पण तवंगही छान येतो आणि रस्स्यालासुद्धा रंग छान येतो. तर छान असं पाणी घातल्यानंतरही आपण वाटण परतून घेतलं. आता करी करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे पाणी गरम घालायचं, गार पाणी घालायचं नाही. तर इथे साधारण मी 2 लहान ग्लास भरून गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला करी किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. गरम पाणी घातल्याने बघू शकतात लगेच तवंग आलेला आहे आणि जसं जसं हा रसा उकळला जाईल, माझी गॅरंटी आहे तवंग जितका परफेक्ट येईल तितकाच रसाला सुद्धा कलर मस्त येईल. बऱ्याच वेळा काय होतं, तवंग तर येतो पण रसाला कलर येत नाही. माझ्या पद्धतीने एकदा मसाला भाजून परतून बघा, तुमची अंडा करी परफेक्ट होणार. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 2 मिनिटं मंद आचेवर ही करी उकळून घ्यायची, जास्त उकळण्याची गरज नाही. तर 1-2 मिनिटं ही करी उकळून घेते. इथे 2 मिनिटं करी मंद आचेवर उकळून घेतली. 5 इथे माझ्याकडे उकडून घेतलेले अंडी आहे. अंडी मी सुरुवातीलाच उकडून घेतली होती. ह्या उकडलेल्या अंड्यांना एक असा कट द्यायचा, संपूर्ण कापायचा नाही, थोडासा कट द्यायचा म्हणजे याच्या आतपर्यंत रसा छान मुरला जातो, मसाल्यांचे फ्लेवर छान उतरतात. उभा कट द्यायचा नसेल तर संपूर्ण अंड्यावर असे थोडे थोडे तिरके कटसुद्धा तुम्ही देऊ शकता. इथे मी 5 अंडी घालणार आहे. तुम्ही यामध्ये अजून 2-3 अंडी वाढवू शकतात. आता माझ्याकडे खाण्यासाठी कोणीच नाही आहे, एकच जण माझ्या घरात नॉनव्हेज खातं, त्यामुळे मी इथे 5च अंडी घालते. तर संपूर्ण अंड्यांना असे कट्स दिलेले आहे आणि करीमध्ये घातलेले आहे. अंड्यांना कट देऊन झाल्यानंतर, करीमध्ये घालून झाल्यानंतर आता ही करी मंद आचेवरती झाकण वगैरे न ठेवता एक 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायची आहे, म्हणजे अंड्याच्या आतपर्यंत मसाल्याचा फ्लेवर आणि रसा छान मुरला जाईल. तर मंद आचेवर एक 7-8 मिनटं ही करी आपण छान उकळून घेऊया. तर मस्त अशी आपली करी उकळली जाते, दिसायला अगदी परफेक्ट आहे, रंग अगदी परफेक्ट आलाय. आणि इथे घ्या आपली मस्त झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी बनवून तयार आहे. बघू शकता तवंग जितका परफेक्ट आहे रसासुद्धा तितकाच परफेक्ट लालबुंद आहे. माझ्या ह्या पद्धतीने जर तुम्ही मसाला भाजला आणि परतला, या टिप्स फॉलो केल्या तर बाहेर जाऊन अंडा करी खाणं तुम्ही विसरून जाल. इतकी भन्नाट चव, दिसायला अप्रतिम, सुगंध परफेक्ट. असं म्हणतात ना, आपण सर्वप्रथम पदार्थ डोळ्यांनी खातो म्हणजे त्याला बघतो, नंतर सुगंध घेतो आणि त्यानंतर खातो. तर पदार्थ जितका दिसायला छान असावा त्याचा सुगंधही तितकाच अप्रतिम असावा आणि चव भन्नाट असावी. तर या पद्धतीने एकदा अंडा करी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच पारंपरिक झणझणीत चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Aarti's Recipe Marathila नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.